नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज मी आपल्यासमोर एक केस घेऊन आलेलो आहो, ज्यामध्ये एका बोकडाला रक्ताची संडास लागलेली आहे. तर त्यामध्ये आपण कशा प्रकारे त्याचे उपचार करायचे, त्याची तपासणी कशी करायची, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या बटनावर प्रेस करून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर हा जो स्क्रीनवर आपण बोकड बघत आहात त्याला रक्ताची संडास लागलेली आहे 2 दिवसापासून, असे आपल्याला पशुमालकांनी सांगितले. तर आपण अगोदर त्याची व्यवस्थित तपासणी करणं गरजेचं असते. ओनरची हिस्ट्री घेतल्यानंतर आपण सुद्धा स्वतः काय आहे खरं खोटं ते पडताळणी करणे गरजेचे असते. त्याच्यामुळे आपण त्याचं अगोदर टेम्परेचर घेणं, त्याचं डिहायड्रेशन स्टेटस बघणं, कारण की त्याला संडास लागलेली होती, त्याच्यामुळे डिहायड्रेशन बघणं खूप गरजेचं होतं. तर त्याचं बॉडी टेम्परेचर आपण ज्यावेळेस घेतलं तर बॉडी टेम्परेचर हे नॉर्मल होतं, म्हणजे 102 होतं. तर त्यामुळे त्याला टेम्परेचर नव्हतं हे क्लिअर झालं. त्याचं डिहायड्रेशन स्टेटस आपण बघितलं, डिहायड्रेशन वगैरे त्याला जास्त प्रमाणात म्हणजे डिहायड्रेशन झालेलं नव्हतं. पण संडास ही नेमकी कशामुळे लागली, कधी कधी काय होते की ओनर आपल्याला सांगत नाही, अनाज चारतात आणि त्यामुळे त्याला संडास लागते आणि त्यामध्ये रक्त येण्याचं दुसरं आणखी काही वेगळं कारण असू शकते. म्हणून अशा वेळेस आपण स्वतः चांगल्या प्रकारे तपासणी करणं गरजेचं असते. त्यामुळे आपण त्याचं टेम्परेचर घेतल्यानंतर आपण त्याच्या रुमेनची pH किती आहे हे बघायचं ठरवलं, कारण की रुमेनची pH जर त्यांनी अनाज चारलं असेल तर आपण हे बघू शकता त्याची संडास आहे तर त्याच्यामध्ये रक्त मिश्रित संडास आहे आणि पाण्यासारखी पातळ संडास आहे. तर अशा प्रकारची संडास तो 2 दिवसापासून करत आहे असं आपल्याला पशुमालकांनी सांगितलेलं आहे.
म्हणून आता आपण त्याच्या रुमेनची जे pH असते तर ते रुमेनची pH बघणार आहोत. तर ही डावी साईड आहे, आपण बघू शकता. तर 18च्या निडलने आपण तिचं रुमेन पंक्चर केलेलं आहे आणि ही माझ्या हातात 10 mlची सिरिंज आहे. तर त्याच्यात आपण त्याचं रुमेन फ्लूड कलेक्ट करत आहोत. आपल्याला रुमेन फ्लूड अर्धा ml असलं तरी भरपूर झालं. त्यामुळे आपण त्याचं थोडंसं रुमेन फ्लूड घेतलं आणि त्याच्यानंतर pH पेपरची जी स्ट्रीप असते, जसं आपण माझ्या हातामध्ये बघत आहात, तर ही pH पेपरची स्ट्रीप आहे. तर याच्यावर आपण 2पासून 14पर्यंतची जी pH असते ते चेक करू शकतो. आणि जनावरामध्ये जसं की गाय, म्हैस, शेळी यांच्यामध्ये 7च्या जवळपास जी pH असते तर ती नॉर्मल मानल्या जाते, कारण pH हे कॉन्स्टंट कधीच नसते. ते अनाज जसं आपण त्याला चारू त्याच्यानुसार थोडाफार बदल होत असतो, पण जास्त जर बदल झाला तर आजारी पडतात जनावरे. त्याच्यामुळे आपण त्याचे pH पेपरवर आपण ती रुमेन फ्लूड काढलेलं टाकून बघितलं आणि आता आपण त्याला मॅच करून बघू की त्याची pH ही कितीवर ॲडजस्ट होते. तर त्याची आपण बघू शकता रुमेनची जी pH आहे ती 7वर ॲडजस्ट होत आहे. 7वर ॲडजस्ट होत आहे याचा अर्थ की याची जी रुमेनची pH आहे ही नॉर्मल आहे, म्हणजे पशुमालकाने त्याला अनाज वगैरे काही खाऊ घातले नाही. हे बघा, आपण त्या कलरशी कलर मॅच होत आहे आणि तो कलर 7वर आहे, म्हणजे त्याच्या रुमेनची pH 7 आहे. हे क्लिअर झालं. मग आता याला आपण ट्रीटमेंट काय देणार? तर तुम्ही माझ्या हातामध्ये जे इंजेक्शन बघत आहात तर हे लिवोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन आहे, जे फ्लुरोक्युनोलोन ग्रुपचे इंजेक्शन आहे. तर लिवोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन आपण त्याला 1 ml intramuscular लावले. तर तुम्ही याच्यामध्ये हे सुद्धा बघू शकता की आपण जी शेळी असते तर त्याच्या पायामध्ये आपण इंजेक्शन कसं देऊ शकतो, कारण तिथे मसल भरपूर असतात आणि मानेमध्ये जे इरिटेशन करणारे जे इंजेक्शन असतात ते जास्त त्याला त्रास होते. तर अशा वेळेस आपण त्याला पायामध्ये इंजेक्शन देऊ शकतो. तर पायामध्ये इंजेक्शन देणं सेफ असते, फक्त आपल्याला त्याचं नर्व कुठं आहे हे माहीत असलं पाहिजे आणि त्याची टेक्निक माहीत असली पाहिजे, तर आपण सहजपणे पायामध्ये शेळीला इंजेक्शन देऊ शकतो. तर आपण बघू शकता मी पायाच्या आतमधून त्याच्या हात घातलेला आहे आणि तिथं एक ग्रूज असतो, म्हणजे अशी सेपरेट जागा असते, ती मसल बाजूला करून मी मागच्या साईडला त्याला इंजेक्शन टोचलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सहजपणे त्याला आणि आपण त्याला दुसरे इंजेक्शन ॲडक्रोम लावलेले आहे.
ॲडक्रोम आपण 1 ml लावलं तर ॲडक्रोम हे स्टिप्टिक आहे, म्हणजे जे रक्त गोठण्याची क्रिया करते. तर त्याच्या संडासमध्ये जे रक्त येत आहे ते रक्त या इंजेक्शनमुळे बंद होईल. त्याला टेम्परेचर नसल्यामुळे आपण त्याला जे non steroid anti inflammatory drugs असतात, जसं मेलोनेक्स वगैरे, ते लावणार नाही, कारण त्याला पहिलेच संडास लागलेली आहे आणि ते लावल्यामुळे त्याच्या पोट आणखी जास्त बिघडेल. तर ही अशा प्रकारची संडास जी आहे तर त्याची ट्रीटमेंट आपण अशा प्रकारे करायची आहे. सोबतच आपण अँटीहिस्टॅमिनिक इंजेक्शन पण त्याला 1 ml लावलेलं आहे, क्लोरफिनेरामाइन मॅलिएट, जे की आपण स्क्रीनवर बघू शकता. याच्यानंतर आपण त्याला माझ्याजवळ जे गोळ्या होत्या त्यामध्ये ओफ्लॉक्झेसिन आणि ऑर्निडाझोलचं कॉम्बिनेशनची जी गोळी असते, जसं आपण स्क्रीनवर बघत आहात, फ्लॉक्झा ओझ नावाने येते. तर मार्केटमध्ये अशा भरपूर गोळ्या मिळतात, फक्त त्याच्यामध्ये जे कंटेंट असते ते ओफ्लॉक्झेसिन ऑर्निडाझोल असलं पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं. आणि ते अर्धी अर्धी गोळी आपण या बोकडाला सकाळ संध्याकाळ 2 टाईम द्यायला सांगितली आहे. आणि सोबतच ज्यावेळेस आपण याला अँटीबायोटिक लावतो तर त्यावेळेस त्याची भूक कमी होते. कोणत्याही जनावराची भूक कमी होते, म्हणून त्याला आपण त्याची भूक कमी होऊ नये याच्यासाठी अगोदरच आपण त्याला, ज्याला आपण रुमिनोटोरिक ड्रग्स म्हणतो, तो रुमिनोटोरिक बोलस जे असतात, तर मी याला न्यूपिटार नावाची बोलस जी आपण स्क्रीनवर बघत आहात, तर ही बोलस दिली आणि ही बोलससुद्धा अर्धी अर्धी सकाळ संध्याकाळ द्यायला सांगितली. तर अशा प्रकारे आपण या रक्ताच्या संडासचे जे आहे ते नियोजन किंवा उपचार करू शकतो आणि 100% खात्रीशीर या ट्रीटमेंटमुळे त्याची जी रक्ताची संडास आहे ती बंद होणार. धन्यवाद.